एकामागोमाग एक असे सलग वाद ओढवून घेणारे राष्ट्रवादीचे मंत्री माणिकराव कोकाटे यांचं खातं बदलण्यात आलं. कोकाटेंच्या विरोधात विरोधकांनी जो आक्रमक पवित्रा घेतला होता तो पाहता कोकाटेंवर काहीतरी कारवाई करावीच लागणार होती. पण या कारवाईची राजकीय किंमत मोजायला लागू नये अशी अजित पवार आणि महायुतीची इच्छा होती. कोकाटेंचं खातं बदलून अजित पवारांनी ही इच्छा तर पूर्ण केली, पण एकाच दगडात तीन पक्षी मारले. कोकाटेंवरील कारवाईच्या निमित्तानं दादांनी काय काय साधलं पाहूया.
राज्याच्या पावसाळी अधिवेशनातील सगळ्यात जास्त वादात सापडलेला हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ एव्हाना अवघ्या महाराष्ट्राला माहीत झालाय. या व्हिडिओत दिसणारे व्यक्ती म्हणजे राष्ट्रवादी Congress चे नेते आणि राज्याचे मंत्री माणिकराव कोकाटे. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना कोकाटे आपल्या मोबाईलवर रमीचा डाव मांडून बसले होते. कोकाटेंच्या या व्हिडिओवर विरोधकांनी रान उठवलं आणि कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली. मुख्यमंत्र्यांनीही कोकाटेंचे कान टोचले.
विधान भवनामध्ये ज्यावेळेस चर्चा चालते त्यावेळेस आपलं कामकाज नसलं तरीही आपण त्या ठिकाणी सिरियसली बसणं गरजेचं आहे. साधारणपणे एखादे वेळेस असं होतं की तुम्ही कागदपत्र वाचता, बाकी गोष्टी वाचता, पण रमी खेळतानाचा व्हिडिओ हा काही निश्चितच योग्य नाही. अर्थात त्यांनी त्या ठिकाणी खुलासा देखील दिलेला आहे की मी काही रमी खेळत नव्हतो, अचानक ती पॉपअप झाली. पण ते जरी त्यांनी सांगितलेलं असलं तरी एकूण जे काही घडलेलं आहे ते काही आम्हाला भूषणावं नाही.
अजित पवारांनी माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेतला नाही, मात्र त्यांचं खातं बदललं. माणिकराव कोकाटेंचं कृषी खातं दत्ता भरणेंना दिलं आणि दत्ता भरणेंचं क्रीडा खातं माणिकरावांना दिलं. दादांनी या खेळीनं एकाच दगडात तीन पक्षी मारले आहेत. कसे ते बघा. दत्ता भरणे हे राष्ट्रवादीच्या वरच्या फळीतले नेते आहेत. अजित पवारांच्या जवळचे नेते अशी त्यांची ओळख आहे. मविआ आणि महायुती सरकारमध्येही ते मंत्री राहिले आहेत. सध्याच्या सरकारमध्ये क्रीडा खातं मिळाल्यानं ते नाराज असल्याची चर्चा होती. खाते बदलात दत्ता भरणेंना कृषी खातं देऊन त्यांची नाराजी अजितदादांनी दूर केली. सरकार स्थापनेच्या वेळी मंत्रिपद न दिल्यानं छगन भुजबळ नाराज होते. कोकाटेंनी भुजबळांच्या विरोधात जाहीर भूमिका घेतली होती. कोकाटेंचं मंत्रिपद जाणं म्हणजे नाशकात भुजबळांना बळ मिळणं. पण कोकाटेंचं मंत्रिपद कायम ठेवून नाशकातला पॉवर बॅलन्स अजितदादांनी साधला. पक्षाची नामुष्की टाळली. तीन महिन्यांच्या आतच राष्ट्रवादीचा एक राजीनामा पडला. लगेचच दुसरा राजीनामा झाला असता तर पक्ष अडचणीत आला असता. महायुतीत पक्षाची ताकद कमी होण्याचा धोका त्यामुळे होता. अजित पवारांच्या या तिहेरी खेळीनं फक्त राष्ट्रवादीच नाही तर संपूर्ण महायुतीचाच फायदा झाला. कारण कोकाटेंचा राजीनामा घेतला असता तर शिवसेनेच्या वादग्रस्त मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठीही दबाव वाढला असता. शिवाय वाद उद्भवला की मंत्र्यांचा राजीनामा होतो असाही पायंडा पडला असता. अजित पवारांच्या या खेळीने हे सगळंच टळलं. Bureau report, Jai Maharashtra, Mumbai.